एकदा sant tukaram महाराज हे वृक्षाखाली येऊन बसले. ते बसल्यामुळे तिथे बसलेल्या चिमण्या ह्या उडून गेल्या. हे पाहून तुकोबा राय यांना फार दुःख झालं. त्यांच्या हृदयाला या घटनेचा अत्यंत त्रास झाला. आपण यावं आणि या पक्ष्यांनी उडून जावं, इतके दुष्ट आहोत आपण. आता तुम्हाला वाटल की त्या चिमण्या आहेत त्या उडणारच, पण संत हृदय हे संवेदनशील असतं. त्यांचं विश्व फार उदार असतं. चिमण्या उडाल्या या घटनेचा तुकोबा राय यांच्यावर आतून परिणाम झाला आणि त्यांनी निश्चय केला, जोपर्यंत या चिमण्या माझ्या अंगावर येऊन थांबत नाहीत तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि ते रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं भजन करीत तिथेच बसले. दोन दिवस झाले भजन सुरू होतं आणि तिसऱ्या दिवशी याच वृक्षाखाली बसलेल्या तुकोबारायांच्या अंगावर चिमण्या आणि इतर पक्षी खेळू लागले. त्यांच्यातील तो निरागसपणा आणि त्यांनी केलेला निश्चय, त्यासाठी केलेले प्रयत्न आणि त्यांच्यातील शुद्धता यामुळे त्या पक्ष्यांनाही त्यांच्या अंगावर खेळावंसं वाटलं. पक्ष्यांनाही इथं आपल्याला इजा होणार नाही हा विश्वास वाटला. तेव्हा तुकोबाराया यांचा अनुभव होता, अवघी भूते साम्य आली, देखिली म्या कै होती.
हे ऐकून सर्व अवाक झाले. स्नेहा बाबांना म्हणाली, अजून सांगा ना बाबा आम्हाला, आम्हाला सर्व ऐकायचे आहे. बाबा म्हणाले,
<laughs> अगं हो हो सांगतो. अगं तुम्हाला प्रश्न पडले असतील तर तेही विचारा.
सर्व परत ध्यान देऊन ऐकू लागले.
sant tukaram महाराज यांचं आयुष्य जगायला प्रेरणा देतं. त्यांनी लिहिलेले अभंग हे फार गोड आहेत. देहू गावातील लोक काम करताना ते अभंग गात असत आणि हेच गावातील ब्राह्मण मंडळींना खटकत होतं. त्यांनी संत तुकारामांना अनेक यातना दिल्या, तरीही त्यांचं मन भरलं नाही. महाराजांची कीर्ती त्यांना सहन झाली नाही आणि म्हणून त्यांनी दशग्रंथी ब्राह्मण रामेश्वर भट्ट यांचे कान भरले आणि तुकोबा हा ब्राह्मणांना त्रास देतो आहे आणि काहीही बरळतो आहे असं म्हणाले. वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा, एरांनी वहावा फार माथा असं म्हणतो आहे. परमार्थ कसा करावा हा सांगत आहे. यामुळे ब्राह्मण मंडळींना तो जुमानत नाही आणि असे काही सांगून त्यांचं कान भरलं. रामेश्वर भट्ट यांनी तुकाराम महाराज यांना गाथा इंद्रायणीच्या नदीत बुडवा असं सांगितलं. महाराजांनी त्यांना सांगितलं, मी काही पाप करत नाही, देवाच्या कृपेने मी बोलतो आहे. साध्या आणि सरळ मार्गाने सामान्य माणूस कसा परमार्थ साधू शकेल हेच मी सांगत आहे आणि हे सर्व माझा विठुराया माझ्याकडून करून घेत आहे.
तरीही रामेश्वर भट यांनी ऐकलं नाही. महाराजांनी नम्रपणे त्यांना सांगितलेला निर्णय मान्य केला आणि गाथा इंद्रायणीत बुडवल्या. पण त्यांच्या हृदयाला फार वाईट वाटलं. संसार जाळून जे शब्द मुखातून बाहेर आले, बायको मुलंबाळं यांच्या वेदना याकडे दुर्लक्ष करून मी हे सर्व लिहिलं. हे शब्द नसून माझा देव आहे. एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत. या सर्वांची ही शिक्षा तू मला दिलीस पांडुरंगा. तुझ्याकडे आजपर्यंत मी काहीही मागणी मागितली नाही आणि तरीही ज्या शब्दात माझं हृदय होतं तेच शब्द आज बुडवावे लागले. असं म्हणून महाराज तिथंच भजन करत बसले. काही खाल्लं नाही, पाण्याचा एक थेंब सुद्धा घेतला नाही. यामुळं लेकराबाळं आणि पत्नी यांनाही वेदना झाल्या. पण महाराज अखंड भजन करत राहिले. आता हा प्राण तुझं भजन करत जाईल, माझी लाज तुला आहे पांडुरंगा. असं करत तेरा दिवस महाराज अन्न पाण्याशिवाय भजन करत होते आणि तेराव्या दिवशी त्यांच्या गाथा पाण्यावर तरंगत होत्या. ज्या अभंगात माझा रमाकांत आहे ते शब्द बुडणार नाहीत, हा विश्वास त्यांना होता. अशा अनेक घटना आहेत त्यांच्या आयुष्यातील ज्या मनुष्याला जगण्याची रीत शिकवतात. तुम्हाला मी आता सर्वात महत्वाची घटना सांगणार आहे, जी याच नांदुरकी वृक्षाखाली घडलेली आहे. एकदा साक्षात वैकुंठाचे मालक पांडुरंग तुकोबाराय यांच्या घरी आले. आता तुम्हाला वैकुंठाला यावे लागेल, मी तुम्हाला घ्यायला येणार आहे, असं त्यांनी सांगितलं. देव येऊन निरोप देऊन गेले. आता तुकोबाराय यांची अवस्था ही अनुभूतीची होती. त्यांना फक्त धन्यता होती. स्वतः ते देवरूप झाले होते. आणि तो दिवस उजाडला ज्या दिवशी भगवंत तुकोबाराय यांना न्यायला आले. त्या दिवशी तुकोबाराय यांनी त्यांची पत्नी आणि मुलांना सांगितले. कुणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं. सर्व म्हणत होते की वेडा झालाय हा माणूस. परंतु सत्य हे मानलं काय आणि न मानलं काय, सत्याला काहीच फरक पडत नाही आणि त्यामुळे ते खोटं आहे हेही सिद्ध होत नाही. महाराज आपल्या पत्नीला म्हणाले, आवले तूही चल माझ्यासोबत.
मला माझं घरदार आणि संसार सोडून कुठं जायचं नाही. तुम्ही जा कुठं जायचंय ते.
असं उत्तर त्यांच्या पत्नीकडून आलं.
जिजाबाई यांना वाटलं की हे असं काही बाई बोलत असतात, तसं आजही बोलत असतील, म्हणून त्यांनी लक्ष दिलं नाही. आणि शेवटी तो दिवस, ती घडी येऊन ठेपली जेव्हा साक्षात गरुडावर स्वार होऊन देव आलं. तुकोबाराय उभं होतं. सर्व लोकांना काय सुरू आहे हे कळत नव्हतं. ते स्तब्ध होते. देवाला पाहून तुकोबाराय यांना असीम आनंद झाला. मनात आनंद मावत नाही इतकं ते प्रेमाचं भरता आलं आहे. देव येताच महाराजांनी लोटांगण घातलं. देवाला प्रेमाने आलिंगन देऊन पायावर आपला माथा ठेवला. प्रेम प्रेमाला न्यायला आलं होतं. आणि शेवटचा क्षण जवळ येताच तुकाराम महाराजांनी लोकांना कळकळीची विनंती केली. बाबांनो, आयुष्य कशासाठी खर्च करत आहात याचा विचार करा. संसार करत असताना आत्मकल्याण साधने विसरू नका. आपण कशासाठी आलो आहोत याचा विचार करा. आता मी माझ्या माहेराला जात आहे, माझी तुम्ही बोळवण करा. ते आपल्या अभंगातून लोकांना सांगतायत, सकळ ही माझी बोळवण करा, परतोनी घरा जावे तुम्ही, कर्मधर्मे तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. असं करत देवाने स्वतःच्या हाताने महाराजांना गरुड विमानात बसवलं. आणि शेवटी तुकाराम महाराज निघाले तेव्हा लोकांना ते म्हणतायत, आम्ही जातो, तुम्ही कृपा असो द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, अंतकाळी विठो आम्हासी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. हे सर्व जे घडलं ते याच नांदुरकी वृक्षाखाली. हेच वृक्ष त्याची साक्ष आहे, म्हणून सर्व याच्या पुढे नतमस्तक होतात.
बाबा सांगत होते आणि जी मुलं काही वेळापूर्वी हसत होती, मस्करी करत होती, त्यांच्या डोळ्यात आता पाणी होतं आणि सर्वांना हे सगळं काही ऐकून वेगळी ऊर्जा मिळाली होती. सर्वांनी त्या वृक्षाला नमस्कार केला. योग्य गोष्टीवर असलेला विश्वासच मनुष्यात पात्रता निर्माण करतो. पात्रता आणि परिश्रमाच्या मिलनातून ध्येय प्राप्त करता येतं, याची साक्ष संत तुकाराम महाराज यांची गाथा देते.
आता कृपा असू द्यावी. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा.